Welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत आलेलो आहोत आणि आज आहे आपल्या बाप्पाचा पाचवा दिवस, कारण की यावर्षी आपल्या बाप्पाचे सहा दिवस आहेत, म्हणजे सहा दिवसाचं आगमन वगैरे झालं आहे आपल्या बाप्पाच्या. तर आता आपण चाललो आहे गावात वगैरे, चला गावात वगैरे जाऊया आणि आरती वगैरे सर्व काही झाले आपल्या बाप्पाची, कारण की आता वाजले साडेबारा वगैरे. आता मी स्कूटी वगैरे घेऊन निघालोय, चला जातो आणि तुम्हाला डायरेक्ट आपल्या इथेच भेटतो.
पीतांबर वंदना तोंड वक्रतुंड दास रामाचा अवतार करता संकष्टी पावावे निमाई रक्षावे सर्व करता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लवलती विक्राळा ब्रह्मांडी माळा अभिषेकांड लावण्य सुंदर मस्तकी काळा तेथून या जली वाहे दुर्दुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू भावती ओवालू तुझा गौरा.
छोटे जेवली का?
फास्ट कर ना.
का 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 कोण ओरडला तुला? फास्ट इथं नाही, फास्ट तीन नंबरला, फास्ट तीन नंबरला. हा गाय, आता आम्ही इथं सगळेजण बसलो टाइमपास. त्यावेळी चालले आता सगळे गौऱ्यांच्या इकडे पाय वगैरे पडायला. आपण पण जाणार आहोत आपल्या मित्राकडे पाय वगैरे पडायला देवरासांच्या इथं.
ये इथं कप.
आता बघू यशच्या आंघोळ केव्हा होतं, मग अंग- त्याच्या आंघोळ वगैरे झाल्यावर आपण निघू. तिथं मम्मी आता जेवायला वगैरे बसले.
त्यांनी माझ्या सापड नाही
कवरा खाता हा बस झाला हा अर्धा तास झाला ना रे?
अर्धाच झाला जेवायला बसलो. मग अर्धा
मग
जेवलो असतो, तुमच्यामुळे टाइमपास होतो.
मग अर्धाच झाला जेवायला.
हे बघ शेंगदाणा खात, शेंगदाणा खातस ना?
तू जिमवाला माणूस ना.
कणाचा जिम खात पापड नाही शेंगदाणा.
भूक लागली.
हे इथं पण पापडांची जोर घेतले.
हारू.
काय आहे का? हा टाकणार मी किती?
सकाळपासून पाच पापड खाल्ले. पाच.
अरे काय झालं?
मी पाच खाल्ले आता.
आपल्याला पापड द्यायला येतात ना, हे बघ ना, को- आपल्याला पापड द्यायला यायला ना कोण कचकन एकच पापड खातात माहिती आहे का?
आता जेवतो जेवतो पाच पापड खाल्ले.
त्यांना पण चट लागतं पापडांची. आता आपले मित्र वगैरे आले देवराज राज वगैरे भारद्वाज. चला आता त्यांना जरा खाऊ वगैरे देऊ. गाई इथे बघू शकता सगळ्यांना कसे खातात.
अरे हिने पण आणलाय हो बघ.
बाप रे बाप, खतरनाक.
नमः संडास पटापट पटापट पळा.
हागाला पटापट जायला लागेल तुम्हाला वाटतं. हा हातान बरोबर. गाईज आता मी फ्रेश वगैरे झालो, आता संध्याकाळची वेळ झाली, आता वाजल्या साडेसात आठ वाजायला आले, म्हणजे सा- साडेसात ना, हा साडेसात वाजले. आता मी चाललोय अ, देवराज संच्या इथे, कारण की दर्शनाला बाप्पाच्या, त्यांच्यासुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आता बाप्पा वगैरे बसल्यात. तर चला जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया बाप्पाचं. आता आपल्यासोबत येतोय हर्षू वगैरे, तो येतो आता बघू तयारी वगैरे करायला गेले बारा तास लावून. आता इथं आपला ब्लॉग चालू आहे, इथं बाबा वगैरे बघतं ब्लॉग आपला.
तुम्ही पण जाऊन बघा. चार वाजता ब्लॉग अपलोड झालाय आपला, पण आता तो म्हणजे दोन तीन दिवसानंतर येईल, पण तुम्ही तुम्हाला आधीच बघायला भेटेल तो ब्लॉग. चला या, आता जाऊनच भेटतो तुम्हाला तिकडे. गाईज आता आम्ही चाललो दोघं जण देवराज संचित.
व्हिडिओ व्हिडिओ
हा व्हिडिओ कलर. चला आता आम्ही निघतो देवराज संचित. बघतो चप्पल. मग त्यानंतर कसं काय प्लॅन होतं ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. चला या जाऊया. पहिला कॉल करतो त्याला, आहे का बघायला लागेल कधी तो. काय आम्ही पोहोचलो आता, इथं आरती वगैरे चालू आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
सदा सर्वदा योग तुझा गळावा, तुझे कारणी देव माझा.
बोल म्हणतो का डाव? हा नाही का? किती हरला? चार. एकदम ना औषध दे. बस बस बस.
मी आवसा लाडू खालाय.
का बोलता काय यश, तू आमच्या इथं ना केलेला येत कवा येतस का? आज जागरण ना. ये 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 जय इकडा. ब्लॅकवाला नाही, ब्लॅकच्या बाजूचा. काय गेला तो लपला बघ तिकडं. इकडे लवकर. नाव का तुझा? हा
नाही खरंच ब्लॉगर आहे ह्यो.
खरंच स्टायलिश मॉन्स्टर कोण आहे रे?
नाव सांग तुझं, नाव सांग याला. थांब.
हा स्टायलिश मॉन्स्टर का माहित त्यांचे.
कोणचा स्टायलिश मॉन्स्टर
तुला बघायचा जे दाखवतोय लवकर ये.
दाखव.
दाखव दादा दाखव.
<laughs>
परशील परशील. Stunt master stunt master.
आता ये.
नाव का तुझा?
नाव सांग, नाव सांग तुझं पूर्ण नाव सांग.
नाव सांग. का कोण? तर काहीच आता आपण चाललोय राजसंची ते गणप गणपती बाप्पाच्या
<laughs> बोबरी बोलली तुझी.
गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आता आपण आहे तिघ जण, विपुल वगैरे. तर पहिला जातो वगैरे. आता बघू रस्ता कसा, नाही तर त्याला सुधरवायला सांगता रस्ता. काहीच रस्ता बघू शकता, जाम डेंजर.
कोकणात आल्यावर
हा कोकणात आल्या खतरनाक ते. राज कवा बनवतो ह्यो रस्ता, लवकर सांग.
भाई तो बोलतोय मोदी, मोदीने सांगले बनवायचा नाही बोलतो रस्ता.
का रे?
काय माहिती.
खतरनाक रस्ता यो, कंबर मोरले. समोरच्या आली गाडी.
कोण आहे?
का माहित
रघु बाबा वाटतंय.
कोण.
नाही नाही.
चला जाऊ पटापट.
हे बघ.
नाही ओ बाई, खतरनाक रस्ता येत.
ओ बाबा रे,
खाली अजून रस्ता खराब आहे, तुम्ही बघू शकता जरा.
हा बघू शकता डेपोल.
<laughs> काय आता आपण पोचल्या राज संचित दर्शन घ्यायला बाप्पाचा. इथं बघू शकता बाप्पा वगैरे. चला या दर्शन वगैरे घेऊया.
गुरवरा जय देव जय देव. सुंदर मन्नारी पंचांगण मनमोहन मुंजन सुटकारी सतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुटी राम दासांतरी जय देव जय देव. शंकरा तुझ गुरवरा जय देव जय देव. दुर्ग दुर्गट बारी तुझवीन संसारी अनाथनाचे अंबे करणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी.
आता मी घरी वगैरे आलोय. आता चाललोय आपण गोलोलीला, जरा काम आहे तर तो करून येतो. गोलोलीला बघू आता कोण कोण आहेत. आता हर्ष आणि मी चाललोय स्कूटी वगैरे घेऊन. चला या निघूया मस्त आणि भेटूया तुम्हाला तिकडे. का बनवला
अरे एकदम जास्तीच बॉईल केली तिला.
कला? हे बघ, गव्हा पण ना थोडासा घ्यायचा आणि त्याचा एक्सपेरिमेंट करा.
असं काहीतरी एक्सपेरिमेंट
तुम्ही जास्त बनवला मग कसं होईल?
आम्ही काय करणार माहिती का, आम्ही बनवून पहिला चिना चिवदीला खायला जाणार होतो,
तू तिथं बसले, इथं ना बसायचं तुला उलटा.
पण आता कसं बसू?
चल जेवायला बस चल. काय आता आम्ही पोहोचलो आणि लगेच जेवायला बसल्या. पाया वगैरे तर पडलो मग अशी, आणि त्या दिवशी पण आलो तेव्हा पण पडून वगैरे झाले पाया आपला.
बस का आता तुझ्यासाठी?
तर आता चला जेवण वगैरे घेतो. आणि ते वेदिका, राज, हर्षू पण आहे. हर्षूला मेन भूक लागली म्हणून आम्ही बसलो, नाही तर नसतो बसलो.
हा बिचारायला भूक नाही लागली का?
अरे भाई आक ना, आम्ही येत होतो ना तर बोलतो समोसा खायला चल ना भाई, भूक लागले. मी बोललो नको चल मावशीकडे जेवू. बोलतो नको, बोलतो पैसे लागले तर मी देता, पण मला समोसाच खायचा आहे. मी बोललो समोसा खायला मी तुला पाच सहा पण खायलवीन, पण आता जेवायला चल तिकडं. तवा आली तो. तो गाइस जा रहे हैं हम लोग, टाटा बाय बाय. ये मस्त कभी भी लेटी हुई रहती है, इसका कुछ यही नहीं.
बैला आणि चल थांब ना, हिंमत असेल तर थांब ना, खेळून दाखव ना आमच्या हिंमत असेल तर खेळायला बस.
ए तू बघ पहिला एमड्या का
इथं इथे या.
जाणार ब्लॉग मध्ये जाणार. काय बोलतो केवढा? चलो टाटा बाय बाय, जा रे हम लोग. भाई ये ना पटकन चल. काय आता आम्ही इथं खेळायला बसला आरू मामा, आम्ही सगळी जण पोरा इथं. आता आरू मामाने पिसल्यान, चला काटू, चला चालेल आपल्याला डाव वगैरे मांडाचा. ये बघ, ये बघ, ये छोटे पोरांची गँग. हरला का जिंकला तू? किती? वीस रुपये, चाळीस का? थांबा आता आम्हाला खेळून द्या पहिला, मग तुम्हाला भेटता. चलो टाटा टाटा टाटा, मैं जा रहे जा रहे. चला चलो चलो, ए केला तुम्ही शी. हा चल बाय बाय. आता पोहोचले आपण आपल्या घरा आणि आता इथे पण बसलोय आपण.
हा ना तुझे होत.
आता पत्ती वगैरे केलं, तिकडनं तरी जिंकून आलो इकडे. आता आरू मामाला हारून आलो इथं. चला आता इकडे चालू करूया आपला गेम. इथं बघू शकता सगळी जण उपस्थित आहे पत्ती खेळायला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. चला खेळू. चालू. झोप अजून, झोप झोप झोप. बसल्या बसल्या झोपत ती.
झोपलेली का? झोपलेली का?
बा झोपलेली. वाजलं बघा किती गाईच. झोपले तर झोप जा ना छोटी.
मा मुझे ओरलं डायरेक्ट डायरेक्ट.
गाईज आता वाजल्यात सकाळचे सव्वा सहा आणि आता आमची जागरण पूर्ण एकदम जोशने असतात दरवर्षी प्रमाणे. आता चला या नाचूया वगैरे. इथं सगळे जण आहेत. हे नाचा. हे नको काम करू, नको काम करू. आलो आता नाही.
पदर विटाळाच्या धक्क्याला, पदर विटाळाच्या धक्क्याला, ड्युटी बाय टुन टुन उड्या मारी रे रामा.
ही चिंबोरी.
चिंबोरी थै थै ना रे रामा. वक्ती जन्माची पाकटी, वक्ती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी रे रामा.
हाव.
साडेसहा वाजलेले आहेत. लवकर उठा. चला तुम्ही बाहेर चला. हा आपला स्पीकर.
चला चला ये झोपू दे.
चला. मम्मी ना उठू.
साफ करून घे चला आता लवकर. सक हा नाचायचं आहे म्हणून नाही, देव देवाची इथं पण जरा साफसफाई ठेव.
नाचायचं ना म्हणून. हा मग साफच करता ना.
हा मग साफ कर ना मग पटापट, आवरावेल होतं का. गाय आता जे झोपलेत ना त्यांना मुशी वगैरे फोडायची आपल्याला, तर चला जाऊया आणि तुम्ही पण ब्लॉग एन्जॉय करा. आता इथे बघू शकता छोटीने घेतले काळा काळा काला नाही का लाल घेतले. अरे काला घ्यायचा हो.
चल यान यान चल.
चल चल चला जाऊया. अरे ए ऐका शांत बस. तू पण चल ना. ए रमी सर्कल, रमी सर्कल वाला.
बाईचं नाक टाकले ना.
ओ my God. Prithvish, Prithvish ओय झोप झाली का?
ए पृथ्वीश
झाली झोप? चाललास तू कुठे चाललास? स्कूलला बिचारा.
माहिती आहे ना.
गाईत आता ना आत्याचा जो म्हणजे आम्ही लावायला गेलो तो फेल झालाय. आता मयुरेश झोपलाय, यश झोपलाय, हर्षू पण वाटतं झोपायला गेलाय. बघू कोण झोपला असेल त्याला आपण माखूया पूर्णपणे. चला या.
नाही. निघाला का रे? नाही का? तुला कोणी झोपायला सांगलेला? तुला माहित आहे? बघ इकडे जरा. Oh my god, oh my god, danger ना. हा ते ते डोळ्याला होतं ना आयलायनर, तो लावले.